नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. विधानसभा निवडणुका 2-2.5 महिन्यावर आहेत आणि त्या दृष्टीने शरद पवार यांनी पुन्हा एकदा पत्ते पिसायला सुरुवात केलेली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये मुस्लिमांनी एकगठ्ठा मतदान मविआच्या बाजूने केलं. विधानसभा निवडणुकीमध्ये त्याची पुनरावृत्ती व्हावी या दृष्टीने शरद पवार प्रयत्न करतायत. मुस्लिमांना विधानसभेसह सर्व निवडणुकांमध्ये आरक्षण मिळायला पाहिजे, म्हणजे राखीव जागा मिळायला पाहिजे, त्यांना पूर्णपणे संधी मिळायला पाहिजे, अशा प्रकारची मागणी शरद पवारांनी पक्षाच्या अल्पसंख्याक मोर्चाच्या कार्यक्रमामध्ये बोलताना केलेली आहे. मुस्लिम धार्जिण्या भूमिकेमुळे 1947मध्ये देशाची फाळणी झाली. त्यावेळी मुस्लिम लीगचं नेतृत्व मोहम्मद अली जिना करत होते. आज मुस्लिम लीगचं फारसं देशामध्ये अस्तित्व नाही आहे, परंतु शरद पवारांसारखे नेते मोहम्मद अली जिना यांची गादी चालवत आहेत. 2024च्या लोकसभा निवडणुकीचे निकाल केंद्रातलं समीकरण बदलू शकले नाहीत. Narendra Modi तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान झाले, परंतु Narendra Modi यांनी 2014 ते 2024 या काळामध्ये जे एकगठ्ठा मुस्लिम मतांचं भूत गाडलं होतं ते या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा जिवंत झालं आणि अनेक नेत्यांच्या मानगुटीवर जाऊन अधिक मजबूतीने बसलं. महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल या राज्यामध्ये जे निकाल लागले त्या निकालामुळे भाजपची समीकरणं पूर्णपणे उद्ध्वस्त झाली. भाजपचे नेते 400 पारचं स्वप्न बघत होते, परंतु त्यांना 250चा टप्पासुद्धा गाठता आला नाही. 4 जून 2024 रोजी लोकसभेचे निकाल जाहीर झाले, परंतु या निकालांचा जो हँगओव्हर आहे तो पवारांसारख्या नेत्यांवर आजही कायम आहे. पवार हे मुस्लिम मतांमुळे संमोहित झालेले नेते आहेत, परंतु लोकसभेच्या निकालानंतर ते मुस्लिम मतांसाठी झपाटल्यागत वागत आहेत. पवारांनी मुस्लिमांना राजकीय आरक्षण मिळावं अशा प्रकारची मागणी केलेली आहे. ही तीच मागणी आहे जी फाळणीच्या काळामध्ये मुस्लिम लीगने केली होती आणि इथूनच फाळणीच्या दुःस्वप्नाला सुरुवात झाली होती. पवारांना हा इतिहास ठाऊक नाही अशातला भाग नाही आहे, परंतु सत्तेसाठी काहीही करायचं, वाटेल ते करायचं ही काँग्रेसची परंपरा आहे. पवार त्याच परंपरेमध्ये वाढले आहेत, मोठे झालेले आहेत आणि त्या परंपरेचा त्यांना गर्वसुद्धा आहे. तुष्टीकरणाचा खतरनाक खेळ पवार पुन्हा एकदा खेळताना दिसत आहेत. मराठा आरक्षणाच्या बाबत पवार त्यांच्या सत्ता काळामध्ये कायम मूग गिळून बसले, किंबहुना त्यांनी मराठा आरक्षणाचा कडाडून विरोध केला. मराठा आरक्षण कायद्याच्या चौकटीत बसत नाही, मराठ्यांना आरक्षणाची गरज नाही, ही तेव्हा पवारांची विधानं होती. जेव्हा ते सत्तेवर नसतात तेव्हा मराठा आरक्षणाबाबत ते कायम तळ्यात मळ्यात असतात, परंतु मुस्लिम आरक्षणासाठी मात्र, म्हणजे मुस्लिमांना राजकीय आरक्षण मिळावं म्हणून पवारांनी शड्डू ठोकलेले आहेत. मुस्लिमांचं हे आरक्षण कायद्याच्या चौकटीत बसतं की नाही याची चिंतासुद्धा त्यांना अजिबातच दिसत नाही आहे. देशामध्ये एक खूप मोठा राजकीय कंपू असा आहे जो सदानकदा संविधानाच्या बाता करतो, संविधान झळकवत असतो, संविधानाच्या प्रती केंद्रातल्या सत्ताधाऱ्यांना दाखवत असतो. पवार याच कंपूचे एक अविभाज्य सदस्य आहेत, परंतु ते अशी मागणी करतायत जी घटनेच्या कोणत्याही चौकटीत बसत नाही, ज्याला घटनेमध्ये कोणताही आधार नाही आहे.
मुस्लिम आरक्षण या विषयाची चर्चा घटनेमध्ये कधीच झाली नव्हती, परंतु पवार हिरिरीने या मागणीचं समर्थन करताना दिसत आहेत. मुस्लिम मतांची झिंग जबरदस्त असते. पवारांसारख्या नेत्यावर ही झिंग चढते तेव्हा तो फक्त मुस्लिम मतदारांचा विचार करतो. पवारांनी मागणी केली की मुस्लिमांना विधानसभा निवडणुकीसह सर्व निवडणुकांमध्ये आरक्षण देण्यात यावं. आपण ही मागणी करताना हिंदू मतदारांवर त्याचा काय परिणाम होईल याचा पवारांना अजिबात विचार नाही आहे, याची पवारांना अजिबात चिंता नाही आहे. त्यांचं एकमेव लक्ष आहे मुस्लिमांना खुश करायचं, हिंदू दुखावला गेला तरी त्यांना त्याचा काही फरक पडत नाही. मराठा आरक्षणाच्या बाबत पवारांची भूमिका कायम नकारात्मक राहिली, परंतु जेव्हा केव्हा मुस्लिम आरक्षणाचा विषय येतो तेव्हा पवार अचानक सकारात्मक होतात आणि या मागणीचं जोरदार समर्थन सुद्धा करतात. शरद पवार 4 वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि या काळामध्ये त्यांनी कधीही प्रयत्न केला नाही की मराठ्यांना आरक्षण मिळावं. परंतु Devendra Fadnavis जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांनी मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी सकारात्मक पावलं टाकायला सुरुवात केली. Devendra Fadnavis आंनी मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी जेव्हा प्रयत्न सुरू केले तेव्हा पवारांनी त्यांच्या पायामध्ये पिल्लू टाकलं. पवारांच्या कन्येने त्यांच्या पायामध्ये पिल्लू टाकलं की मुस्लिमांना सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे. पक्षाच्या मायनॉरिटी मोर्चाच्या कार्यक्रमात बोलताना पवारांनी मुस्लिमांवरही स्तुतीसुमनं उधळलेली आहेत, त्यांचं भरभरून कौतुक केलेलं आहे. पवार या कार्यक्रमात म्हणाले की भाजपचं लक्ष होतं 400 पार जागा मिळवण्याचं, हे लक्ष देशामध्ये जर कोणी रोखलं असेल तर ते मुस्लिम मतदारांनी रोखलं. दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीला एकगठ्ठा मतदान केल्याबद्दल त्यांनी मुस्लिमांचे आभार मानले, त्यांचं पुन्हा एकदा कौतुक केलं. केंद्र सरकार वक्फ बोर्ड कायद्यामध्ये बदल करू इच्छिते याचा पवारांनी विरोध केला. वक्फ बोर्डाचं जे काही करायचं आहे ते करण्याचा अधिकार फक्त आणि फक्त मुस्लिमांना आहे असे विचार पवारांनी या कार्यक्रमात मांडले. शरद पवारांनी आपल्या भाषणामध्ये मुस्लिमांसमोर जे काही चौकार षटकार मारले त्यातून त्यांचा इरादा स्पष्ट होतो. त्यांना मुस्लिमांना खुश करायचं आहे आणि त्यासाठी ते कोणत्याही मर्यादेपर्यंत जायला तयार आहेत. ते वक्फ बोर्डाच्या कुकर्माचं समर्थन करायला सुद्धा तयार आहेत. आज वक्फ बोर्डाच्या करामध्ये काय चालले आहेत, वक्फ बोर्डाचा इतिहास काय, वक्फ बोर्डाचे चाळे सर्वश्रुत आहेत. मंदिराच्या जमिनींवर कब्जा करायच्या, गावांच्या गावांवर दावा करायचा, पुरातन वास्तूंवर कब्जा करायचा. वक्फ बोर्डाच्या या कारभारावर न्यायालयाने सुद्धा ताशेरे ओढलेले आहेत. न्यायालयाने वक्फ बोर्डाला सवाल विचारला आहे की उद्या तुम्ही ताजमहालावर सुद्धा दावा कराल, तो दावा आम्ही मान्य करायचा का? महाराष्ट्रात मुस्लिमांच्या मतांचा टक्का 10 ते 13% आहे आणि ही मतं एकगठ्ठा आपल्या पदरात पडावी म्हणून शरद पवारांसारखे नेते काहीही करायला तयार आहेत. ते विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये मुस्लिमांना आरक्षित जागा द्यायला तयार आहेत. ते वक्फ बोर्डासारख्या संस्थांना ज्यांच्या कारभाराबाबत सतत संशय व्यक्त करण्यात येतोय त्यांना अमर्याद अधिकार द्यायला तयार आहेत. मुस्लिमांना सगळं काही द्यायला तयार आहेत, हिंदूंना दुखावायला तयार आहेत. पवारांसारखे नेते मुस्लिमांच्या 10-12% मतांवर विसंबून असतात. उरलेल्या हिंदूंच्या 80% मताबाबत ते कधीही विचार करताना दिसत नाही.
याचं कारण अत्यंत स्पष्ट आहे. हिंदू मतदार जाती जातीमध्ये विभागला गेलेला आहे. जसं पायाला चिरण्या पडतात आणि त्या चिरण्यांकडे जेव्हा आपण दुर्लक्ष करतो तेव्हा त्या चिरड्यांच्या भेगा होतात आणि मग त्याच्यातून रक्तस्राव व्हायला लागतो. या भेगा अधिक रुंद व्हाव्यात म्हणून पवारांसारखे नेते प्रयत्न करतायत. पवारांसारखे नेते कामाला लागलेले आहेत आणि हिंदू समाजाचं मात्र याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष होत आहे. एका बाजूला आरक्षणाच्या नावावर हिंदूंना वेगळ्या वेगळ्या गटांमध्ये विभाजित करताना पवार मायनॉरिटी मोर्चाच्या कार्यक्रमामध्ये मुस्लिमांना मात्र संघटित व्हा आणि एकगठ्ठा मतदान करा अशा प्रकारचा संदेश देत आहेत. म्हणजे एका बाजूला हिंदूंना विभाजित करायचं, मुस्लिमांना संघटित करायचं. मुस्लिम कट्टरतावादाचं संकट सगळ्या जगावर घोंगावत आहे. जगातल्या अनेक देशांना या कट्टरतावादाचा फटका बसतोय, परंतु पवारांसारखे नेते मात्र या कट्टरतावादाला फुंकर घालताना दिसतात. ते वक्फ बोर्डाच्या अनुचित कारभाराचं सुद्धा समर्थन करताना दिसतात. ते मुस्लिम कट्टरतावादाचं समर्थन करताना दिसतात. फाळणीच्या काळामध्ये मुस्लिम धार्जिणं राजकारण अगदी जोरात होतं. या राजकारणाची अखेर या देशाच्या फाळणीत झाली, या देशाचे तुकडे होण्यात झाली. त्यावेळी जे काँग्रेसचे नेते होते त्यांनी या मुस्लिम धार्जिण्या राजकारणाची वाट चुकाळली. मुस्लिम एकगठ्ठा मतांसमोर त्यांनी मान तुकवली, कारण काँग्रेसच्या नेत्यांना या देशाच्या सत्तेवर येण्याची घाई लागली होती. तेव्हा देशाची सत्ता मिळवण्यासाठी काँग्रेसच्या नेत्यांनी फाळणी मान्य केली. आता पवारांसारखे नेते त्याच कट्टरतावादाला फुंकर घालतायत, कारण त्यांना विधानसभा जिंकायची आहे. राज्यामध्ये सत्तेवर येण्याची पवारांना घाई झालेली आहे. आता देशात सत्तेवर येण्याचा पवार विचार करू शकत नाहीत. हा विषय त्यांच्या कक्षेतून कधीच बाहेर गेलेला आहे. परंतु किमान विधानसभेची सत्ता जाता जाता मिळवावी हा पवारांचा उद्देश आहे आणि त्यासाठी ते वाटेल ते करायला तयार आहेत. ते पुन्हा एकदा महाराष्ट्राचे मोहम्मद अली जिना बनायला तयार आहेत. विधानसभेसह सर्व निवडणुकांमध्ये आरक्षण देण्याची हाळी देऊन शरद पवारांनी मुस्लिम धार्जिण्या राजकारणाचा एक नवा अंक महाराष्ट्रामध्ये सुरू केलेला आहे. त्यांनी मुस्लिमांना संघटित होण्याचा संदेश दिला आहे. त्यांनी मुस्लिमांना एकगठ्ठा मतदान करण्याचं आवाहन केलेलं आहे. शरद पवारांच्या या आव्हानाचा महाराष्ट्राच्या राजकारणावर नेमका काय परिणाम होणार याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दल प्रतिक्रिया व्यक्त करा. कॉमेंट बॉक्समध्ये आपलं मत नोंदवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.